मूल शहरातील विश्रामगृहाच्या बाजूला असलेल्या पश्चिममुखी हनुमान मंदिरात मूर्ती स्थानांतरणाच्या प्रक्रियेदरम्यान एक ऐतिहासिक व धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची घटना घडली. मंदिरातील मूर्ती स्थानांतरित करण्यासाठी चिरोली येथील अंकुश महाराज यांच्या हस्ते विधीपूर्वक मूर्ती काढण्यात आली. यावेळी अंदाजे 100 वर्षांहून अधिक जुनी पुरातन हनुमान मूर्ती आढळून आल्यानं उपस्थितांमध्ये आश्चर्य व भक्तिभावाचं वातावरण निर्माण झालं आहे. यावेळी मंदिर समितीचे अध्यक्ष प्रकाश कागदेलवार, उपाध्यक्ष किरण आकुलवार, सचिव भगवान ढोरे तसेच अन्य सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मूर्ती बाहेर येताच जय हनुमानच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. अनेक भाविकांनी ही घटना दैवी संकेत असल्याची भावना व्यक्त केली आहे. स्थानिक नागरिकांच्या मते ही मूर्ती परिसराच्या प्राचीन धार्मिक परंपरेची साक्ष देणारी असून मंदिराचा इतिहास अधिक जुना असल्याचं संकेत मिळतात. पुरातन मूर्तीची अवस्था पाहता तिचे जतन व संवर्धन शास्त्रशुद्ध पद्धतीनं करण्याची गरज असल्याचं मत व्यक्त करण्यात येत आहे. मंदिर समितीनं सांगितलंय की या पुरातन मूर्तीबाबत तज्ज्ञांचा सल्ला घेऊन संवर्धन, पूजन व दर्शनाची योग्य व्यवस्था करण्यात येणार आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भक्तिमय वातावरण असून भाविक मोठ्या संख्येनं मंदिरात दर्शनासाठी येत आहेत. ही घटना केवळ धार्मिक नव्हे तर ऐतिहासिक वारसा जपण्याच्या दृष्टीनंही अत्यंत महत्त्वाची मानली जात असून पश्चिममुखी हनुमान मंदिराच्या गौरवात भर घालणारी ठरली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.